चला क्षणभर शिर्डीला जाऊन येऊया आणि दुपारच्या आरतीनंतर काय घडत असतं ते लक्ष देऊन पाहूया. दुपारच्या आरतीनंतर साई महाराज मशिदीच्या ओट्याच्या काठावर येऊन अतिशय कृपादृष्टीने भक्तांना उदी वाटत असत. प्रेमळ भक्त देखील लगोलग बाबांच्या जोडलेल्या दोन्ही चरणांना मिठी मारित असत आणि उभे राहून बाबांचे मुख निहाळीत असताना वरून बाबांकडून उदीचा वर्षाव स्वीकारित असत. बाबा देखील मुठी भरभरून उदी भक्तांच्या ओंजळीत टाकीत असत आणि अंगठ्याने कपाळाला लावित असत. बाबांच्या पोटी भक्तांबद्दल अनिवार्य प्रेम असे की प्रत्येक भक्ताला बाबा म्हणत असत, भाऊ जा जेवायला जा, अण्णा तू जा घरी गोड खाऊन ये, सर्वजण आपापल्या घरी जा. हे सर्व जरी आता पाहायला मिळत नाही तरी ते सर्व पूर्वीचे सोहळे शिर्डीला त्या त्या ठिकाणी ठामपणे ध्यानात आणले तर डोळ्यासमोर दिसतात. असो, अशा तऱ्हेने ध्यान करून बाबांकडे पायाच्या अंगठ्यापासून चेहऱ्यापर्यंत त्यांच्या चरणी प्रेमाने लोटांगण घालून कथेची संगती पुढे चालवूया.